यवतमाळ येथील अमोलकचंद महाविद्यालयात संविधान दिन साजरा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. विद्या प्रसारक मंडळद्वारा संचलित अमोलकचंद महाविद्यालय येथील राज्यशास्त्र विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य RB Bhandwalkar, तर प्रमुख वक्ते प्राचार्य डॉक्टर मिलिंद गजभिये, राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राचार्य सचिन वानखेडे, रासेयो कार्यक्रमाधिकारी प्राचार्य शशिकांत राठोड सर मंचावर उपस्थित होते. भारतीय संविधानाचे महत्त्व या विषयावर प्राचार्य डॉक्टर मिलिंद गजभिये यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर गजभिये म्हणाले की संविधान हा आपला लिखित दस्तावेज आहे. संविधान निर्मितीसाठी अनेक समित्या होत्या, परंतु त्यातील मसुदा समितीचे योगदान महत्त्वाचे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लढा हा सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवण्यासाठी होता. भारतीय संविधान लिहिण्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फार मोठे योगदान आहे. म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटलं जातं. अशा शब्दात संविधानाचे ऐतिहासिक महत्त्व विद्यार्थ्यांना त्यांनी पटवून दिले. अध्यक्षीय भाषणामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य RB Bhandwalkar यांनी सुद्धा संविधानाचा संदेश विद्यार्थ्यांना दिला. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापकगण, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राचार्य सचिन वानखेडे यांनी केले, तर रासेयो कार्यक्रमाधिकारी प्राचार्य शशिकांत राठोड यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.